पण भैयासाहेब, आमच्याकडे लय गंमत आहे सध्या. आम्हाला पक्षाची निष्ठा सांगितली जाते. मला फक्त दोनच उदाहरण द्यायचे, फार काही लांबलचक बोलणार नाही. 45 वर्ष शरद पवारांनी ज्यांना मंत्री म्हणून त्या ठिकाणी कायमस्वरूपी सत्तेत ठेवलं, तेच डॉक्टर पद्मसिंह पाटलाचं कुटुंब. आता काय पवार साहेबाची सत्ता येत नाही. आपलं ईडीनं हाणलेलं गबाळ आता ईडीच्या हातात सापडतं काय की, ह्या भीती पुटं एका दिवसात भारतीय जनता पार्टीत गेले. भैयासाहेब, त्यांच्यापेक्षा आम्ही बरे की आम्हाला उद्धव साहेबांनी एकदा आमदार आणि एकदा खासदार केलं, पण त्या ठिकाणी संकटाच्या संघर्षाच्या काळात पक्षाचं चिन्ह जात असताना, पक्षाचं नाव जात असताना, सत्ता जात असताना आणि पलीकडे गेली की 50 खोके मिळत असताना त्याच्यावर लात मारून आम्ही उद्धवजी ठाकरे साहेबाच्या मागे प्रामाणिकपणे उभे टाकलेले. आम्ही बरे. भैयासाहेब, विषय असंख्य आहेत आणि पक्षाचा तर असा केमिकल लोचा झालाय त्यांचा. तुम्ही ऐकलं का नाही? आपल्या उमेदवार आल्या भगवंताच्या पायरीवर, त्यांना म्हणले आता राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये कशासाठी गेलते? विकासासाठी. आणि भाजपमधून परत राष्ट्रवादीत कशासाठी आले? ही विकास आणि मकरंद अनासपुरीची सोन्याची टोपी काही फरक नाही. माहितीये का नाही सोन्याची टोपी? देवा देवा मला आमदार कर, तुला सोन्याची टोपी घालतो. करतोय आमदेव, देव आमदार करतोय. ही सोन्या नावाच्या पोराची टोपी घालतोय आणि तीच काढून देवाला टाकतोय. म्हणजे पद्मसिंह पाटील कुटुंबाचा विकास आणि मकरंद अनासपुरीची सोन्याची टोपी ह्याच्यात काही सुद्धा फरक नाही. आणि भैयासाहेब, आज हीच माणसं त्यांना विचारलं आल्या आल्या, मला सांगा तुम्हाला मान्य आहे का हो, नवरा भारतीय जनता पार्टीत, बायको चोरलेल्या घड्याळाकडं. चोरलेली वस्तू कधी भूषणानं घेऊन हिंडताव का तुम्ही? चोरलेली असते ती, पण ही लोक भूषणानं घेऊन हिंडायलेत. कोर्टानं सांगितलंय खाली लिहा, कोर्टात केस चालू आहे, निकाल लागल्यावर ही तुमच्याकडे राहील का नाही सांगता येत नाही, लिहिलंय. आणि त्या ताईला विचारलं पत्रकाराने, ताई ताई आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस वाढवणार का? हय म्हणली, माय मी कशाला वाढवू म्हणली, माझा नवरा तिकडे भाजपमध्ये आहे, काय म्हणली फुकट पिढा. आणि त्याच्या पुढची भानगड भैयासाहेब की ते पोरग भाषण करायले. आता एखादी आपण जर चुकीची गोष्ट केली तर आपण समर्थन करतो का कधी त्याचं? ही पक्षांतरचं बी समर्थन करतोय. ते मल्हार पाटील भाषण करत होते, काय म्हणले? आमच्या रक्तात काय राष्ट्रवादी, हृदयात बघा भैयासाहेब, रक्तात राष्ट्रवादी, हृदयात भाजप. पोराचा दोष नाही भैयासाहेब.
पोराचा दोष नाही. मला सांगा, वडील भाजपमध्ये असतील आणि आई राष्ट्रवादीत असेल तर त्याचा काय दोष आहे? त्याचा काही दोष नाही. त्याच्यामुळे हे भाषण त्याचं योग्य आहे. पण मी त्यांना एक सल्ला दिला की म्हणलं, आता आईचा आणि वडिलांचा पक्ष फायनल झालाय, आता आपल्यासाठी एक संधी आहे. म्हणलं, किडनीमध्ये मनसे टाका आणि शिंदे गटाला लिव्हरमध्ये टाका. म्हणजे आपल्या आई वडिलांसारखं आपण कुठल्याही पक्षात जायला रात्रीतून रिकामे आणि उद्या सांगायलाही रिकामे, माझ्या किडनीत मनसे होता आणि लिव्हरमध्ये. जमतंय का? जमतंय? हे असलं झालंय भैयासाहेब सगळं. जाऊ द्या, ही पारायण आपण 7 दिवसाचा सप्ताह घेऊन केला तरी संपणार नाही. पण तुमच्या लक्षात आलंय ना कशासाठी बोललोय? ऐ, आता आपल्याकडं खोके नाहीत, आपल्याकडं काय आहे? मला सारखं विचारते, आमच्याकडे 5 आमदार आहेत, 5 आमदार आहेत. आता थांब म्हणलं तुला दाखवली तर. ती नाही का एक पिक्चर आहे बघा अमिताभ बच्चनचा आणि शशी कपूर का, मेरे पास बंगला है, गाड़ी है, बैंक बैलेंस है, तुम्हारे पास क्या है? तसं ती विचारते, हमारे पास 5 आमदार है, तुम्हारे पास क्या है? म्हणलं मेरे पास ये सामान्य जनता है. आणि ती जनता दावती तुम्हाला म्हणा उद्याच्या 7 तारखेला. आणि म्हणून बांधवानो, आता ह्याच्या समारोपाकडे आलोय मी. आता येणाऱ्या उद्याच्या 8 तारखेला जे आपल्याला मतदान करायचंय, मला माहिती आहे, पण जिरलेली भाकर खरंच जिरली का टेस्टिंग करावं लागतंय. म्हणून हाट म्हणून तुम्हाला बी वाटायचं मोदीची मन की बात सारखं चालू आहे काय गिन घालून ऐकायचं. पण 8 म्हणल्या म्हणल्या खालचं पब्लिक काय म्हणलं, ह्याचा अर्थ जिवंत सभा होती कालच्या सारखी. हे गप्र बाबा तुझं तर काय. आणि म्हणून उद्याच्या येणाऱ्या 7 तारखेला आपलं बाण चोरलेला आहे, माहिती आहे का नाही? बरेच लोक म्हणतात ओमराजेला मतदान टाकायचंय आणि चिन्ह काय म्हणलं की अरे ती दुसरंच म्हणायले. आता चिन्ह आपला बाण चोरलाय तर काय दिलंय, काय दिलंय, काय दिलंय? मशाल. आपला पाईप लिकेज झाल्याच्या नंतर आपण जी टेंबा करताव का पाईप गरम करायला करताव का नाही? ती जसा दिसतंय तशी काय दिसती ही मशाल. आपण दसऱ्यामध्ये आई तुळजाभवानीच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या तुळजापूर नगरीतनं आईच्या मंदिरातनं हीच काय घेऊन जातो?
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.